बाई, आज मिठातली मच्छी आहे वाटतं. माशाला धुतल्यावर त्यात हळद, मीठ आणि कॉर्नफ्लॉवर टाकायची. अब तुम बोलेगा कॉर्नफ्लॉवर क्या है? ये किराणा दुकान में मिलता है, मांगो. उसमें एक कच्चा अंडा फोड़ के डालो और चोळो. अंडा से क्या होता है, सारा मसाला पीस को लगता है. आजूक वरनं खोबऱ्याचा किस आणि कोथिंबीर टाका. आता ही कसं गोळसायचं हे तुम्हाला काय सांगावं लागायचं नाही. तेल गरम हुया ना, उसमें एक एक मासा अलगद सोडणे का हाय. ह्या अंगावर थोड्यावर राहिलं की राजकारणी लोक कशी पलटी मारतात, तसं मासा बी पलटी मारून घ्या. <laughs> थोड्या वेळ थांबायचं, रंगजोग बघून डायरेक्ट बाजूला काढायचं. एकदा पलटी मारली की परत त्याला पक्षात प्रवेश द्यायचा नाही, डायरेक्ट बाजूला काढून टाकायचा. या राजकारणाचं जाऊ द्या, आपण आपलं मास टेस्ट करू, नाहीतर गार होऊन जात्याला. कस काय येतं मिठाचं मास? तुम्ही पण आणा घरी चिलापी आण करा घरी मिठाची चिलापी. कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळं अजिबात मासा फुटत नाही.